राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते, सोलापूर शहर जिल्ह्याचे संपर्क मंत्री अण्णासाहेब बनसोडे यांचा नुकताच सोलापूर दौरा झाला. या दौऱ्यामध्ये सोलापूर शहरातील सव्वीस प्रभागामध्ये त्यांनी भेटी दिल्या. या भेटीदरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते, ज्येष्ठ पदाधिकारी, त्या भागातले इच्छुक उमेदवार आणि त्या भागातील सामाजिक कार्यकर्ते यांच्या त्यांनी भेटीगाठी घेतल्या. सोलापूर शहरातील व्यापारी असतील, अनेक सामाजिक क्षेत्रातले नेते असतील, या सर्वांशी चर्चा करून त्यांनी त्यांचे निवेदन स्वीकारले. सोलापूर शहरातील अनेक समस्या, जो मूलभूत प्रश्न होते त्या प्रश्नासंदर्भात येणाऱ्या काळामध्ये मुंबई किंवा नागपूर या ठिकाणी बैठक लावण्याचं आश्वासन त्यांनी सोलापूर सोलापुरातील पत्रकार परिषदेमध्ये दिलं होतं. त्या अनुषंगाने येत्या आठ तारखेला नागपूर येथील त्यांच्या शासकीय निवासस्थानी सोलापूर शहरातील सर्व मूलभूत समस्या करता, सोलापूरच्या अडचणीकरता त्यांनी बैठक बोलवलेली आहे. या बैठकीमध्ये नगर विकासचे प्रधान सचिव, त्याचबरोबर सोलापूर जिल्हाधिकारी, त्याचबरोबर सोलापूर शहर महापालिकेचे आयुक्त, पोलीस आयुक्त, त्याचबरोबर सार्वजनिक क्षेत्राचे अभिनय अभियंता, त्याचबरोबर भूमी अभिलेखचे प्रमुख, या सर्वांची एक बैठक त्यांनी नागपूर येथे लावलेली आहे. या बैठकीला सोलापूर शहरातील सर्व पक्षाचे आमदार, खासदार, त्याचबरोबर सर्व पक्षाचे प्रमुख नेते यांना निमंत्रित करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर सोलापूर शहरातील सामाजिक कार्यकर्ते आणि पत्रकारांचे प्रतिनिधी यांना देखील या बैठकीचं आमंत्रण देण्यात आलेलं आहे. या बैठकीमध्ये सोलापूर शहरातील मूळ जो पाण्याचा प्रश्न आहे तो पाण्या पाण्याचा प्रश्न असेल, त्याचबरोबर सोलापूर शहराच्या हद्दवाढ भागामधील जे विजेचा प्रश्न असेल, त्याचबरोबर घन घनकचराचा विषय असेल, सोलापूर शहरातील गटार, ड्रेनेज आणि इतर जे मूलभूत सुविधा आपल्याला मिळाल्या पाहिजेत त्या संदर्भातला प्रश्न असेल, बागा असतील, त्याचबरोबर हद्दवाढ भागामध्ये गुंठेवारीचा प्रश्न असेल, या सर्व प्रश्नाचा उलगडा आणि त्या प्रश्नाची सोडवणूक करण्याकरता ही जी बैठक बोलवली आहे त्या बैठकीमध्ये सर्व पक्षाच्या प्रमुखांनी त्या उपस्थित राहावे असं मी सर्वांना आवाहन करतो.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.